150 फक्त सॅम्पल पीसेस तुम्हाला इथे बघायला मिळत आहे मित्रांनो. तर की तुम्हाला पूर्णपणे इंटरलॉकसोबत तुम्हाला हा पीसेस इथे बघायला मिळतो. आणि मी तर तुम्हाला टॅग दाखवते, तुम्ही इथे बघू शकता 50 रुपयापासून तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राइसमध्ये leggings बघायला मिळते 50. व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कलर चार्ट इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. M XL XXL पर्यंत सायझेस इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि पॅटर्नची गोष्ट करू तर पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला पॅचेस किंवा डिझाईन्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने इथे पॅटर्न बघायला मिळणार आहे. 5000 रुपयापासून लेगिंग्समध्ये तुम्ही घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू शकता. ओरिजिनल मिरर वर्क सोबत तुम्हाला जरकनच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला हा मिरर वर्क बघायला मिळतोय. मिररची गोष्ट करू तर ओरिजिनल मिरर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याचं काम केलेलं आहे पूर्ण. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते आज अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही बघतच असाल की आजही तुमच्यासाठी नवीन काही व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्ही बघत असाल की मागे तुम्हाला पोस्टर दिसत असेल की अजित झोनचं दुसरं नाव विश्वासाचं असं. तर मित्रांनो, आजचा जो स्पेशल व्हिडिओ आहे, आज मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ फक्त लेगिंग्सचा घेऊन आलेले आहे. जी leggings म्हणजे माझ्याकडे जेवढी पण व्हरायटी आहे तेवढी सगळी आज व्हरायटी मी पॉसिबल तर नाही आहे, बट मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बॅकग्राऊंडला बघतच असाल की किती व्हरायटी तुम्हाला इथे फक्त सॅम्पल पीसेस म्हणून तुम्हाला इथे 150 फक्त सॅम्पल पीसेस तुम्हाला इथे बघायला मिळत आहे मित्रांनो. तर व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा जर जो ट्रेंड जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही इथे व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की जे पण मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येते किंवा जी नवीन काही माहिती तुमच्यासाठी घेऊन येते ती तुम्हाला लगेच कळावी की तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं, त्यासाठी तुम्ही मोबाईल किंवा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपल्याकडे लेगिंग्समध्ये फक्त 50 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला इथे leggings बघायला मिळतं मित्रांनो. तर तुम्हाला मी व्हरायटी दाखवते पहिले. तर तुम्ही इथे व्हरायटी बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने इथे व्हरायटी बघायला मिळते मित्रांनो. मी तुम्हाला रेटच्या अकॉर्डिंगसुद्धा मी तुम्हाला पीसेस दाखवणार आहे. विथ तुम्ही बघू शकता की तुम्हाला पूर्णपणे इंटरलॉकसोबत तुम्हाला हा पीसेस इथे बघायला मिळतो. आणि मी तर तुम्हाला टॅग दाखवते, तुम्ही इथे बघू शकता 50 रुपयापासून तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राईसमध्ये leggings बघायला मिळते 50, नेक्स्ट नंतर 52 आहे. अशा व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. leggings किंवा प्लाझोची गोष्ट करू तर तुम्हाला इथे फक्त 65 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस बघायला, 65पासून तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राईस मिळते. तर तुम्हाला असं वाटत असेल की आजकालच्या या दुनियेत किंवा आजकालच्या ज्या ट्रेंडमध्ये 50 रुपयामध्ये काहीच येत नाही, बट आज मी तुमच्यासाठी 50 रुपयापासूनच leggings स्टार्टिंग प्राईसमध्ये घेऊन आलेली आहे. तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कलर चार्ट इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही नेक्स्ट प्लाझोची व्हरायटी जी आहे तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला कशा पद्धतीने डिझाईनमध्ये तुम्हाला शरारा पॅटर्नमध्ये इथे प्लाझो बघायला मिळतो मित्रांनो. कलर चार्ट दाखवते किंवा कलर चार्टची गोष्ट करू किंवा सायझेसची गोष्ट करू तर इथे तुम्हाला M XL XXL पर्यंत सायझेस इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट किंवा अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व सॅम्पल इथे बघायला मिळत आहे. नेक्स्ट तुम्ही जी व्हरायटी इथे बघतच असाल किंवा तुम्ही इथे व्हरायटी बघू शकता, कलर चार्ट तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे ॲसेसरीज दिलेली जेणेकरून तुम्ही ॲडजस्टेबल करू शकता किंवा जी पण गर्ल वेअर करते तिला काही प्रॉब्लेम नाही येणार. तर तुम्ही नेक्स्ट इथे बघू शकता की तुम्हाला बॉटममध्ये कशा पद्धतीने वर्क इथे बघायला मिळतोय आणि तुम्ही इथे बॉटम बघू शकता की कशा पद्धतीने सर्व यांचे तुम्हाला बॉटम वेगवेगळ्या पद्धतीने बघायला मिळणार आहे मित्रांनो. नेक्स्ट गोष्ट करू तर खादी कॉटनमध्ये तुम्हाला इथे तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतो, काहीतरी युनिक पॅटर्न तुम्हाला हा इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि जे पण व्हरायटी तुम्हाला जर आवडत असेल ना मित्रांनो, लवकरात लवकर स्क्रीनवरती जो नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि जर अधिक माहिती किंवा व्हिडिओ कॉलिंगची जी फॅसिलिटी मी प्रत्येक व्हिडिओत किंवा रेग्युलरली मी तुम्हाला सांगतच असते, तर त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता किंवा उपयोग करू शकता तुम्ही त्याचा. तर नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे तुम्ही इथे बघू शकता, खादी कॉटनमध्ये तुम्हाला इथे पॅटर्न बघायला मिळतोय. प्लस तुम्ही इथे बघू शकता तर तुम्हाला इथे दिसतच असेल की व्हाईट कलरच्या धाग्यामध्ये तुम्हाला इथे पॅचेस छोटे छोटे बुटिया तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि पॅटर्नची गोष्ट करू तर पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला पॅचेस किंवा डिझाईन्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने इथे पॅटर्न बघायला मिळणार आहे. आणि याचा जर कॉम्बोची गोष्ट करू तर तुम्हाला इथे फक्त 12-10 पीसचा सेट येणार आहे, एकच कलर चार्ट राहणार आहे. फक्त डिझाईनची गोष्ट करायला गेले ना तर मित्रांनो तुम्ही इथे कलर चार्ट किंवा मी तुम्हाला आज दाखवून देते कॅटलॉग सहित, तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन चार्ट असे मिळणार आहे मित्रांनो. नेक्स्ट आपला जो तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे डमीमध्ये ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला काहीतरी पॅटर्न वेगळ्या पॅचेस चेक्समध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. जी समर सीझन चालू, सॉरी मान्सून सेल जी आहे, मान्सून सेलची ऑफर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने आमचा सेलिंग प्राइस तुम्ही इथे बघू शकता की 199 तुम्हाला इथे सेलिंग प्राइस दिसतोय. बट तुम्हाला स्पेशली तुमच्यासाठी मान्सून ऑफरमध्ये तुम्ही इथे बघू शकता पॅटर्न तोच आहे, फक्त कलर चार्ट डिफरंट आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला 125 रुपयामध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळतोय. सेलिंग रेट तुम्ही बघितला, डिस्काउंट रेट तुमच्यासाठी हा आहे 125 रुपये, फक्त ओनली 125 रुपयामध्ये. तर तुम्ही पॅटर्नची गोष्ट करू किंवा स्टफची गोष्ट करू तर तुम्ही स्टफ बघू शकता कशा पद्धतीने एकदम सॉफ्ट स्टफमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. नेक्स्ट तुम्ही इथे व्हरायटी बघू शकता, 4 वे मध्ये तुम्हाला व्हरायटी जर बघायची असेल तुम्ही क्वालिटी बघू शकता, व्हरायटी इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. कलर चार्ट तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट इथे बघायला मिळतोय. कलर चार्ट किंवा तुम्हाला जर जोही पीस असा आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही बिझनेसही स्टार्ट करू शकता. तुम्ही कुठूनही व्हिडिओ बघतच असाल किंवा छोट्या गावातून किंवा कुठूनही तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर आज तुमच्यासाठी फक्त 5000 रुपयापासून leggings तुम्ही घरी बसल्या बसल्या स्टार्ट करू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपली जी व्हरायटी आहे तुम्ही इथे बघू शकता चेक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळते स्ट्रेचेबल पॅन्टसोबत. आणि आता सध्या जास्त हेच चालते, stretchable pant, cigar, 4 way, ankle length, हे सर्व व्हरायटी आज तुम्हाला इथे बघायला मिळते. व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता. व्हरायटी मी जर तुम्हाला दाखवायला गेले तर व्हिडिओमध्ये इतकं पॉसिबल नाही आहे व्हरायटी दाखवणं, बट तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला कॅपरी स्टाईलमध्ये सुद्धा इथे व्हरायटी बघायला मिळते. तुम्ही कलर चार्ट, पॅटर्न सर्व पद्धतीने इथे बघू शकता कशा पद्धतीने. नेक्स्ट हा जो पॅटर्न आहे तुम्हाला इथे दाखवते. तुम्हाला पूर्ण कॉटनमध्ये हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. नेक्स्ट जर व्हरायटी बघायला गेलो तर तुम्ही इथे डिझाईन बघू शकता. बॉटममध्ये तुम्हाला कशा पद्धतीने ओरिजिनल मिरर वर्कसोबत तुम्हाला जरकनच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला हा मिरर वर्क बघायला मिळतोय. मिररची गोष्ट करू तर ओरिजिनल मिरर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याचं काम केलेलं आहे. पूर्ण लॉक केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही धुतलं किंवा घालताय कसं पण यूज करताय तर ते निघणार नाही. तर मित्रांनो, इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला ही सर्व व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जर आमचे एक्झिक्युटिव्ह आहे ऑनलाईन टीमचे तर या नंबरवरती तुम्ही कॉल करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जर तुम्हाला कॅटलॉग बघायचा असेल तुम्ही कॅटलॉग PDFद्वारेही तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ कॉलद्वारेही तुम्ही फॅसिलिटी बघू शकता मित्रांनो. आणि तुम्ही suratमध्ये आल्यानंतर या नंबरवरती इन्क्वायरी केली व या नंबरवरती कॉल करून तुम्ही ॲड्रेसही मागवला तरी तुम्हाला ॲड्रेस भेटून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन व्हरायटीसोबत, काहीतरी नवीन गोष्टींसोबत. धन्यवाद मित्रांनो.